राज्यामध्ये मराठा आंदोलक मनोज जरांगेंनी उभारलेलं आंदोलन सगळ्यांनाच माहिती आहे. याच आंदोलनातून ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण देण्याची मागणी मनोज जरांगे यांनी लावून धरलेली होती. त्यावेळी पार अन्न पाणी त्यागून त्यांचं आंदोलन सुरू होतं. प्रत्येक जिल्ह्यात, जिल्ह्यातल्या तालुक्यात जरांगेंच्या सभेसाठी पंधरा ते वीस एकराच्या जमिनी दिल्या जात होत्या. जेसीबीतून पुष्पवर्षाव, मोठमोठाले हार असं जंगी असं नियोजन जरांगेंच्या सभेसाठी असायचं. पार मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी सुद्धा मनोज जरांगेंची भेट घेतलेली होती. हे सगळं एका बाजूला सुरू असताना दुसऱ्या बाजूला मात्र ओबीसी नेत्यांनी एकमेकांच्या हातात हात धरला. जरांगेंच्या आंदोलनाविरुद्ध प्रतिआंदोलन केलं आणि ओबीसी चेहरा म्हणून laxman hake हे नेतृत्व उदयास आलं. laxman हाकेंनी जालन्यातील वडगोद्री इथं मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळू नये यासाठी मंडप उभारत उपोषण केलेलं होतं. पार पंकजा मुंडे, छगन भुजबळ, गोपीचंद पडळकर, धनंजय मुंडेंनी त्या काळी हाकेंची भेट घेतली, ज्यातून हाके हे नाव माध्यमांमध्ये दिसू लागलं. हाकेंना भरपूर प्रसिद्धी मिळाली. ओबीसींच्या हक्कांसाठी लढणारा नेता म्हणून ते ख्यातनाम झाले. त्यानंतर सातत्याने त्यांनी मनोज जरांगे यांच्यावरती टीका करत त्यांनी ओबीसींचा लढा पुढे नेण्याचं काम केलं. यातच त्यांना ओबीसी समाजाकडून मध्यंतरी चक्क फॉर्च्युनर कार सुद्धा गिफ्ट दिलेली होती, ज्यामुळे परत एकदा त्यांची चर्चा झाली. यासोबतच मधल्या काळात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विरोधात केलेल्या वक्तव्यानंतर सुद्धा ते दादा गटाच्या चांगल्याच निशाणावरती आलेले होते. यानंतर आता थेट त्यांच्याच एका मित्रानं laxman हाकेंनी ओबीसी समाजाला फसवलंय असा आरोप केलेला आहे. याशिवाय हाके म्हणजे समाजकारणातील राखी सावंत असा थेट टोला सुद्धा त्यांनी लगावलाय. पण का सांगते, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी मयुरी कराडे, तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, laxman hake गेल्या काही दिवसांपासून अजित पवारांवरती आरोप करण्यासाठी एकही संधी सोडत नसल्याचं लक्षात आलंय. हाकेंनी काही दिवसांपूर्वी अजित पवारांवरती टीका करताना अजित पवारांनी ओबीसींचा निधी अडवला, अर्थ खात्याला ते चिटकून बसलेत, आपण बोलायला लागलो तर अजित पवारांचे कपडेही राहणार नाहीत अशा शब्दात इशारा दिलेला होता. पुढे हाकेंच्या या इशाऱ्यानंतर अजित पवार गटातील युवकांचे अध्यक्ष सूरज चव्हाण यांनी हाकेला महाराष्ट्रात कुठेही फिरू देणार नाही असा इशारा दिला. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी एका वाक्यात उत्तर दिलेलं आहे. ज्या माणसाचा रात्री चालताना तोल जातो त्याला कुठे महत्त्व देता असं म्हणत सुनील तटकरे यांनी हाकेंना उत्तर दिले. यानंतर अमोल मिटकरींनी सुद्धा laxman हाकेंच्या गाडी जाळण्याच्या प्रकरणी त्यांच्यावरती आरोप करत हाकेंनी सहानुभूती मिळवण्यासाठी स्वतःच स्वतःची गाडी जाळली असा आरोप केलेला आहे. यानंतर laxman हाकेंनी परत एकदा अमोल मिटकरी आणि सूरज चव्हाण यांना आव्हान दिलंय. अजित पवारांचा आमदार आम्हाला शिव्या घालतो, पण आज मी बारामतीत आलेलो आहे, मला रोखून दाखवा असं म्हणत हाकेंनी आव्हान केलंय.
अजित पवार केवळ आर्थिक नियोजन करतात, सामाजिक न्यायाची समता या पोल्ट्रीवाल्यांना काय कळणार असं म्हणत कायद्याने बंधन असताना सहाशे पन्नास कोटी एस सी एस टी समाजाचा निधी वळवला गेला. महाज्योतीला पैसे का दिले जात नाहीत? सारथीला एवढा निधी कसा दिला जातो? भटक्या विमुक्त महामंडळाला पन्नास कोटी अपेक्षित होता पण ते दिले जात नाहीत. केवळ सत्तेतून पैसे कमवायचे आणि निवडणूक जिंकायची एवढंच यांचं सूत्र आहे. त्यामुळे अजित पवारांनी अर्थ खात्यावरती नैतिकता दाखवू नये, त्यांनी राजीनामा दिला पाहिजे असं लक्ष्मण हाकेंनी म्हटलेलं आहे. दुसरीकडे आता त्यांचाच एक मित्र त्यांच्यावरती गंभीर आरोप करताना दिसतोय. आधीच अजित पवार यांच्या विरोधात केलेल्या वक्तव्यानंतर त्यांच्यावरती राष्ट्रवादी काँग्रेसमधील अजित पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी निशाणा साधलेला होता. त्यानंतर आता हाकेंवरच त्यांचे जवळचे सहकारी मानले जाणारे हनुमंत धायगुडे पाटील यांनीच सोशल मीडियावरती एक पोस्ट करत गंभीर स्वरूपाचे आरोप केलेले आहेत. laxman hake obc समाजाच्या नावाखाली ब्लॅकमेलिंग करतात असा आरोप आता धायगुडेंनी केलेला आहे. धायगुडे त्यांच्या पोस्टमध्ये असं म्हणतात की हाके हा समाजकारणातील राखी सावंत आहे. तो फक्त प्रसिद्धी आणि टी आर पी आणि पैशांसाठी काहीही करायला तयार असतो. त्याला ओबीसी, गावगाडा किंवा अठरा पगड जातींच्या समाजाशी काहीही देणं घेणं नाहीये. तो एक भुरटा लुटारू आहे. या शब्दांमध्ये धायगुडे यांनी त्यांच्या पोस्टवरती हाकेंवरती आरोप केलेले आहेत. त्यामुळे आता त्यांच्या जवळच्या सहकार्यानेच त्यांच्यावरती आरोप केले. त्यामुळे laxman hake यांच्यावरती सामाजिक आणि राजकीय पातळीवरती दबाव वाढण्याची शक्यता आहे. पण मंडळी, मुळात laxman hake कोण? तर धनगराचा पोरगा ते प्राध्यापक आणि नंतर ओबीसींचा नेता असा लक्ष्मण हाकेंचा प्रवास राहिलेला आहे. सोलापुरातल्या जुजारपूर इथे एका मेंढपाळाच्या घरामध्ये त्यांचा जन्म झाला. सांगली आणि सोलापूर जिल्ह्याच्या हद्दीवरती जुजारपूर हे हाकेंचं गाव आहे. सांगोला, सांगली, पुणे असा शिक्षणासाठीचा प्रवास. यात पुण्याच्या फर्ग्युसन महाविद्यालयामध्ये शिक्षण घेऊन प्राध्यापक म्हणून त्यांनी नोकरीला सुरुवात केलेली होती. हे सगळं करत असताना आधी चळवळ आणि नंतर सक्रिय राजकारणामध्ये लक्ष्मण हाकेंनी प्रवेश घेतला. धनगर समाजासाठी महाराष्ट्र पिंजून काढत असताना पोतराजाच्या वेशात त्यांनी केलेलं आंदोलन सगळ्यांच्याच लक्षात राहिलेलं आहे. त्यानंतर आता एकीकडे मनोज जरांगे हे मराठा आरक्षणासाठी आक्रमक झालेले असताना दुसरीकडे मात्र हाकेंनी सुद्धा आता आक्रमक पवित्रा हाती घेतलेला आहे. काहीही करून मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देऊ नये अशी आता लक्ष्मण हाकेंची मागणी आहे. शिवाय जरांगेंची सगळे सोयरेची मागणी मान्य करू नये, सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यात येऊ नये अशी सुद्धा मागणी त्यांनी लावून धरलेली आहे आणि यासाठी त्यांनी उपोषणाचं हत्यार सुद्धा उपसलेलं होतं. त्यामुळे पुन्हा एकदा ते राज्याच्या राजकारणाच्या प्रकाश झोतात आलेले आहेत. गेल्या काही दिवसांपूर्वी परभणीच्या राणी सावरगाव येथील ओबीसी बांधवांनी laxman hake यांना महागडी अशी फॉर्च्युनर लेजेंडर कार गिफ्ट म्हणून दिलेली होती. त्यावेळी समाजाचं कार्य मी पुढे घेऊन जाणार, मला एसी मध्ये राहायची सवय नाहीये, मात्र समाजाच्या कार्यासाठी मला ही गाडी देण्यात आलेली आहे आणि त्याचा वापर मी करणार असं हाकेंनी म्हटलेलं होतं. त्यानंतर आता तर थेट त्यांच्या मित्रानेच त्यांच्यावरती प्रसिद्धीसाठी हाके हे सगळं करत असल्याचा आरोप केलेला आहे. त्यामुळे laxman hake आता या आरोपांना नेमकं कसं उत्तर देणार, तुम्हाला काय वाटतं? तुमच्या उत्तरं आम्हाला कमेंटमधून जरूर कळवा आणि आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.